मध्य कोकण क्षत्रिय मराठा को-ऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचे उद्घाटन प्रवीण दरेकर यांच्या हस्ते संपन्न. मध्य कोकण क्षत्रिय मराठा को-ऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी घाटकोपर पूर्व शाखेचे उद्घाटन नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास भाजपचे माजी आमदार प्रवीण दरेकर यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून प्रसाद लाड, शिवाजीराव नलावडे, सिद्धार्थ कांबळे, रितू तावडे, अशोक राय हे उपस्थित होते, अशी माहिती पतपेढीचे अध्यक्ष राजेश येरुणकर यांनी दिली आहे.
अठरा पगड जातींना या ठिकाणी आपली खाती खोलता येणार आहे, आपल्याला कर्ज मिळणार आहे, अनेक आपल्याला हे होणार आहे.
साली कोकणातल्या मराठा समाजाच्या मंडळींनी एकत्रित येऊन व्यापक उद्देशाने ही पतसंस्था स्थापन केली होती आणि अठ्ठ्याऐंशी वर्ष झाल्यानंतर ज्या पद्धतीनं गती घ्यायला पाहिजे होती ती यांना त्या कारणानं होऊ शकली नाही. आणि मग ज्या वेळेला या संस्थेचं नेतृत्व राजेश येरुणकर यांच्याकडे सभासदांनी त्या ठिकाणी दिलं आणि त्यावेळेला नवीन संचालक मंडळ येऊन प्रगतीची चर्चा माझ्याकडे केली आणि त्यांना जो मी रोडमॅप दिला त्यातनं आज प्रगतीचं पहिलं पाऊल त्यांचं या ठिकाणी पडतंय. आज या पहिल्या शाखेचं उद्घाटन होतंय. पुढच्या आठवड्यामध्ये पोलादपूर रायगड जिल्ह्यामध्ये दुसऱ्या शाखेचं उद्घाटन होईल आणि अशा प्रकारे शाखांचा विस्तार करत गरिबांसाठी, सर्वसामान्यांसाठी आर्थिक मदतीचा हात या ठिकाणी या संस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी येणाऱ्या काळात निश्चित होईल. कारण चांगलं काम केलं की समाजाचा, लोकांचा हातभारही त्या ठिकाणी लागतो. म्हणून आज कोट्यावधीच्या ठेवींसाठी सुद्धा चेक्स लोकांनी दिले आणि म्हणून ही बँक, ही पतसंस्था निश्चित प्रगती करेल. मुंबई जिल्हा बँकेचं सहकार्य पाठबळ त्यांना निश्चित आहे आणि सगळ्या सभासदांचा विश्वास संपादन करत आपल्या सहकार्यांबरोबर येणाऱ्या काळात एक राज्यातल्या काही उत्तम पतसंस्था आहेत त्यामध्ये क्षत्रिय मराठा पतपेढीचंही नाव जाईल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो.
खूप आनंद होतोय. आपल्याला या सभेच्या माध्यमातून कळलं असेल, एकोणीसशे छत्तीस साली स्थापन झालेली संस्था आहे, म्हणजे स्वातंत्र्य काळाच्या पूर्वीपासून अकरा वर्ष स्वातंत्र्य मिळायला जेव्हा बाकी होती ती त्या काळच्या समाजातल्या लोकांनी एकत्र येऊन ही संस्था स्थापन केली की समाजातली उन्नती व्हावी म्हणून. पण आज त्या संस्थेला मोठं करण्यासाठी म्हणून सन्माननीय प्रवीण दरेकर साहेबांनी मोठं सहकार्य केलं आहे आणि आपण पाहतच असाल, त्यांनी एकदा काय विचार मांडला किंवा एकदा का मनामाशी ठाणलं की नक्कीच त्या गोष्टीकडे ते लक्ष देतात आणि सहकारामध्ये त्यांचं अतिशय मोलाचं कार्य आहे आणि आम्हाला त्यांनी भरपूर पाठिंबा दिला आहे. त्याबद्दल खरोखरच ही संस्था अतिशय मोठी होईल. आपल्याला सांगितलं की संस्थेचे त्यांच्या एक दहा बारा शाखा काढायचा मानस आहे, नक्कीच या वर्षा दोन वर्षामध्ये पूर्ण होईल. नाही, तुम्हाला मगाशी भाषणात बोलताना बोललो ना, अठरा पगड जातीच्या सर्व लोकांना सोबत घेऊन जाण्याची हा मानस आहे. मराठा म्हणजे मगाशी भाषणात सांगितलं, मराठा हा सगळ्या या महाराष्ट्रातला सगळा जो जाती धर्म तो सगळा मराठा आणि अठरा अठरा पगड जातीतल्या लोकांना सोबत घेऊन जाण्याची जो मानस त्या काळी जो छत्तीस साली त्या का तात्कालीन ज्या आमचे जे समाजाचे लोक होते त्यांनी घेतला, तो आत्तासुद्धा सन्माननीय प्रवीण दरेकर साहेबांच्या माध्यमातून आम्ही पुढे घेऊन जाणार आहोत आणि सगळ्यांना एकत्र घेऊन या संस्थेमध्ये सोबत घेऊन ही संस्था मोठी नक्की करणार आहोत. पोलादपूरमध्ये, रायगड जिल्ह्यामध्ये.